मंत्री आहेत, त्याच्यात जास्तीत जास्त सव्वीस जानेवारी आणि परत पंधरा ऑगस्ट झेंडावंदन मीच केलेलं आहे. एक्क्याण्णव पासून करत करतो आहे.
साहेब
साहेब,
त्यामुळे जे आहे, त्यामुळे त्याचा काही विशेष मला काही दुःख आहे अशातलाही भाग नाही, पण नियमाने हे व्हायला पाहिजे.
साहेब आप साहेब आपका बैनर लगा है राष्ट्रवादी का- कार्यालय के ऊपर, शरद पंद्रह शरद पवार पक्ष के कार्यालय पे,
साहेब, शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयाच्या भिंतीवर आपला बॅनर लागलेला आहे स्वागताचा,
का
शरद जळगाव मध्ये
जळगावमध्ये जळगावमध्ये
नाही, समझ समझ में नाही आ रहा, काय बोल,
एक मिनिट सर, अ, आपल्या स्वागताचे जे बॅनर आहेत ते शरद पवार गटाच्या कार्यालयावर लागलेले आहेत, आपल्या अ, पदाधिकाऱ्यांच्या
कोणी लावले ते?
आपल्या कार्य.
पंतप्रधान.
नाही, नाही, मला वाटतं की असं त्यांची जर त्यांचा जर विरोध असेल तर ते आपण आपले बॅनर, हा
नाही, विरोध अद्याप कोणी केलेला नाही, विरोध कोणीच केलेला नाही, फक्त
हा मग ठीक आहे, आनंद आहे.
साहेब, एक शेवटचा प्रश्न.
सर शरद पवार ने सर सर शरद पवार साहेब ने
स्वागत स्वागत करायला तर काय कुणाचं आहे काही. देखिए भाई, मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, एक आदमी ने सवाल पूछा तो उसका जब तक जवाब नहीं आता है तब तक बीच में पटर पटर नहीं करना है. देखिए, तर मला जर असं वाटतं की त्यांचा विरोध आणि त्याने जर ठेवलं आहे प्रमाणे तर मी आभारी आहे त्यांचा. ठीक आहे, क्या बोला आपको?
शरद
सर शरद पवार साहेबांनी असं म्हटलं आहे का मी अ, जे अ, हे पाडलं होतं सरकार सरकार मीच पाडलं होतं, त्यांनी कबुली दिली.
वसंतदादांचं सरकार होतं, जाहीर पहिल्यांदा जाहीर केलेलं आहे वसंतदादांचं सरकार.
कुठलं सरकार?
वसंतदादांचं सरकार.
पुढचं ते काय म्हणाले?
दोन काँग्रेस येण्यावरून आमचा.
अरे पुढचं काय म्हणाले ते? तुम्ही अर्धवट बोलत जाऊ नका, त्यांचं पूर्ण भाष्य काय ते पहा.
दोन काँग्रेस.
त्यांनी सांगितलं त्यावेळच्या काँग्रेसची मनस्थिती आणि लोक असे होते की जरी मी वसंतदादा पाटील यांचं सरकार पाडलं तरी ज्या वेळेला आवश्यकता भासली त्यावेळेला वसंतदादांनीच सांगितलं की आपल्याला सरकार आणायचं आहे आणि ते सांभाळायचं असेल काँग्रेस तर शरद पवारांनाच आपण परत मुख्यमंत्री केलं पाहिजे, हे वसंतदादांनीच सांगितलं. तर असे हे नेते होते असं त्यांना सांगायचं, अर्धवट सांगू नका.